विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणापासून शेतीविषयक माहिती मिळण्यासाठी पहिलीपासूनच आता कृषी विषयाचा शालेय शिक्षणात समावेश करण्यात यावा, यासाठी मी नेहमीच आग्रही होतो. राज्यस्तरीय शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार वितरण कार्यक्रमात बोलताना शालेय शिक्षणापासूनच कृषी विषयाचा शालेय शिक्षणात समावेश असावा यासाठी असलेला दूरदृष्टीचा विचार बोलून दाखवला होता. त्यासाठी जिल्हा परिषद स्तरावर तसेच राज्य शासनाकडे वेळोवेळी विविध माध्यमातून पाठपुरावा केला होता. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणापासून शेतीविषयक माहिती मिळण्याकरिता पहिलीपासून कृषी विषयाचा शालेय शिक्षणात समावेश करण्याचा निर्णय राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी घेतला. त्यांच्या या निर्णयाचं मी स्वागत करतो. हा निर्णय येत्या काळात राज्याच्या तसेच देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आणखी मजबूत करण्यासाठी मोलाची भूमिका बजावेल. तसेच विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणापासूनच शेतीचे शास्त्रशुद्ध ज्ञान देऊन व्यावहारिक शेती करण्याबाबत अर्थार्जन होऊ शकेल. यामुळे ग्रामीण भागाबरोबरच शहरी भागातील विद्यार्थ्यांना देखील शेती किंवा कृषी विषयक व्यवसायात गोडी निर्माण होईल, असं प्रतिपादन माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांनी केलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.